राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. तुम्हाला एक चॅलेंज द्यायचं आहे जे एकवीस दिवसात पाच किलो वजन कमी करणार. हो, तुम्हाला पाच किलो वजन कमी करायचं आहे आणि ते पण एकवीस दिवसामध्ये. तर हे व्यायाम नक्की करून बघा, तुम्हाला रिझल्ट नक्की देणार. हे व्यायाम व्यायाम घरातले घरात आणि सोप्या पद्धतीचे आहे, जे कोणीही करू शकतं आरामशीर. उभं राहून सकाळी तुम्हाला हे व्यायाम आपल्या घरामध्ये, तुमच्या बेडरूममध्ये, तुमच्या हॉलमध्ये, तुमच्या टेरेसवर, तुम्हाला जिथं कम्फर्टेबल असेल तिथे करा आणि हे व्यायाम करून तुम्ही बारीक व्हा, वजन घटवा आणि सुटलेलं पोट ते पण कमी करा. हो, एकवीस दिवसात तुम्हाला पाच दिवस पाच किलो वजन कमी करणारे हे व्यायाम आहे. व्यायाम कोणीही करू शकतं. तर लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे डेलीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील मित्रांनो. आता पहिल्या व्यायामामध्ये काय करायचंय, काहीच नाही, फक्त दोन्ही पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या बॅलन्सच्या हिशोबाने आणि वजनाच्या हिशोबाने गॅप घ्यायचा आहे आणि फक्त ह्या पद्धतीनं तुम्हाला हे बघ, कंबर असो पोट असो पूर्णपणे बारीक होणारे हे व्यायाम आहेत. हा व्यायाम करायचा तुम्हाला वीस वेळा. दहा दहाचा सेट घ्या, वीस वीसचा डायरेक्टली सेट घ्या. तुम्हाला ज्या पद्धतीनं कम्फर्टेबल होईल ना त्या पद्धतीनं करायचंय आणि बारीक व्हायचंय. सकाळी उठल्या उठल्या हा व्यायाम नक्की करा. तुम्हाला कमरेवरती ताण येतोय, पोटावरती ताण येतोय, मांड्यांवरती ताण येतोय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. कंबर जर खूपच बाहेर निघायला लागलंय आणि पोट पण वाढत चाललंय तर हा व्यायाम नक्की करा तुम्ही. पहिल्या दिवशी वीस वीसचा सेट घ्यायचा आहे, नंतर दहा दहा त्याच्यामध्ये इन्क्लूड करत चालायचंय, वाढवत चालायचंय आणि तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. आता याच्यातच मी परत दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये फक्त तुम्हाला काय करायचंय, हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला पायाला साईडला काढायचंय. हात ह्या पद्धतीनं तुमच्या समोर लॉक ठेवायचे आणि पाय फक्त साईडला करायचा आहे. आणि साईडला करून तुम्हाला ताण पूर्णपणे हिप्स फॅट असो, थाय फॅट असो आणि लोअर बेली असो त्याच्यावरती ताण येणार आहे. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे वीस वीस वेळा. दहा दहाचा सेट करा, अदरवाईज डायरेक्टली वीसचा सेट घेऊन तुम्ही हा व्यायाम करू शकता. हे बघा या पद्धतीने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता सेम व्यायाम डाव्या बाजूने करूया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. थाय फॅट असो, इनर थाय फॅट असो, दोन्ही मांड्यां अगर चालताना तुमच्या मांडीला मांडी लागते ना, तर हा व्यायाम करा, तो पण कमी होईल. आणि परत थाय फॅट आहे म्हणजे मांड्या तुमच्या जाड होत चालल्या तरी पण हा व्यायाम करा, तरी कमी होणार आहे. मित्रांनो, जाऊया आपल्या तिसऱ्या व्यायामाकडे. व्यायामामध्ये ह्या पद्धतीनं गॅप घ्या आणि गॅप घेऊन तुम्हाला काय करायचंय, हाताला ह्या पद्धतीनं जाळी घ्यायची आहे आणि जाळी घेऊन पूर्णपणे तुम्हाला खाली वाकायचंय, जे पायाच्या अंगठ्यापर्यंत तुम्हाला जायचंय दोन्ही साईडच्या. हे बघा, पूर्णपणे पोटावरती दाब आला पाहिजे या पद्धतीनं. मांड्यांची चरबी सुद्धा कमी होणार आहे, बेंबीची होणार आहे आणि त्याचबरोबर लोअर बेंबी म्हणजे बेंबीच्या खाली चरबी जमा आहे ती सुद्धा कमी होणार आहे. व्यायाम सोपा आहे, तीस वेळा करा, पंधरा पंधराचा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. या पद्धतीनं जाळी घालायची हातांना या पद्धतीनं आणि उजव्या पायापर्यंत आणि डाव्या पायापर्यंत पूर्णपणे तुम्हाला खाली वाकायचंय. ताण पोटावरती येणार आहे, ताण चरबीवरती येणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सोपे व्यायाम आहेत जे तुम्हाला पोट कमी करायला मदत करणार आहे, कंबर कमी करायला मदत करणार आहे. आता पुढच्या व्यायामामध्ये यातच मी पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचंय, ह्या पद्धतीने उभा हात ना, आता उभं राहून तुम्हाला फक्त ह्या पद्धतीने हातांना घ्यायचंय आणि पूर्ण खाली तुमच्या पायांना हात लागतील इतकं तुम्हाला खाली जायचंय, परत वरती यायचंय. त्याने होणार काय, लोअर बॉडीचा फॅट कमी होणार आहे आणि लोअर बॉडीला एक टोन भेटणार आहे. हा व्यायाम आहे. तुमच्या मांड्यांचा फॅट असो, तुमच्या हिपचा फॅट असो, तुमच्या लोअर बॉडीचा फॅट असो, तो कमी होऊन आणि त्याला एक टोन पण भेटणारा हा व्यायाम आहे. हे बघा, हातांना या पद्धतीनं या पद्धतीनं पूर्ण खाली पण नाही बसायचंय तुम्हाला. हाफ, जसं हाफ चेअर आपण म्हणतो ना त्या पद्धतीने हा व्यायाम घ्यायचा आहे आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे वीस वेळा. दहा दहाचा सेट घ्या आणि हा व्यायाम करा या पद्धतीनं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रिझल्ट देणारा व्यायाम आहे जो पोटाची चरबी आणि बेंबीची चरबी दोन्ही चरबी कमी करायला मदत करणार आहे. यातच पुढचा व्यायाम देते. पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे, हातांना समोर घ्यायचा आहे, त्यातला एकच हात तुम्हाला पाठीमागे ट्विस्ट करायचा आहे. हे बघा, बॉडी फक्त इथून टर्न होईल तुमची. व्यायाम सोपा आहे पण खूप म्हणजे खूप रिझल्ट देणार आहे. इथला जो एरिया आहे, इथला जो फॅट वाढला आहे तो हा एक व्यायाम कमी करणार आहे. व्यायाम करायचा आहे तीस वेळा, पंधरा पंधराचा सेट घ्या, हातांना समोर घ्यायचं आहे, गॅप तुमच्या पद्धतीने घ्या, बॅलन्सच्या हिशोबाने घ्या, पूर्ण पाठीमागे जायचंय. हे बघा, पूर्ण मागे ट्विस्ट करायचंय, कंबर पोट पूर्णपणे ट्विस्ट होणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. पूर्णपणे रिझल्ट देणारा व्यायाम आहे. हा व्यायाम तीस वेळा करायचा आहे. पंधरा पंधराचा सेट घेऊन तुम्ही करा, कसंही वजन वाढलेलं असू द्या. हे व्यायाम सोपे आहेत जे तुम्हाला नक्की रिझल्ट देणार. तुम्हाला एकवीस दिवसात पाच एकवीस दिवसात तुम्हाला पाच किलो वजन कमी करायचं आहे, नक्की होईल. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटलाय. चॅनलला सबस्क्राईब तर नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.